हाय, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माय किचनमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आता आपल्या किचनमध्ये आज एक नवीन मेंबर आलेला आहे. तर हे बघा, मस्तपैकी मी आज छान अशी कढई घेऊन आले. मला ना अशी नवीन नवीन भांडे आणायला ना खूप आवडतात बघा, म्हणजे असं काहीतरी वेगळं वेगळं किचनमध्ये. तर हे बघा, मस्त अशी छान अशी कढई घेऊन आलेले. तर याच्यामध्ये म्हटलं काहीतरी सुरुवातीला गोडधोड करावा म्हणून आपण आज मस्त छान अशा शेवया बनवणार आहोत. आणि म्हटलं रेसिपी पण टाकावा आणि काही एखादी रेसिपी होऊन जाईल आणि याच्यामध्ये नवीन काहीतरी गोड पण करायला होईल. तर हे बघा, अर्धा लिटर मी दूध उकळायला ठेवलेलं आहे. आता हे उकळत आले, बस सायालीवरती मस्तपैकी आता आपण शेवया बनवणार आहेत. तर शेवयासाठी काय काय घेतलेलं आहे मी तुम्हाला सगळ्यात पहिले ते दाखवते आता. तर हे बघा, शेवया बनवायला मी काय घेतलं आहे, तर ही एक वाटी मी शेवया घेतल्यात, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत, त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि मनुकेत. ही विलायची घेतली, ही आपण ठेचून घेणार आहेत खलबत्त्यामध्ये. आणि गोडसाठी साखर घेतलेली, तर साखर तुम्ही जास्त कमी करू शकता. आणि तूप घेणार आहे मी, तर तूप नाही दाखवत मी तुम्हाला, पण 2-3 चमच आपल्याला तूप लागणार आहे. आणि शेवया मी मस्त ठेचून घेणार आहे आता, सॉरी शेवयाच म्हणते, विलायची ठेचून घेणार आहे मी आता. तर हे बघा, खलबत्त्यामध्ये मी याला कुटून घेते मस्तपैकी, तोपर्यंत छान असं दूध उकळल्या जाते. तर हे बघा, मस्तपैकी दूध आता छान उकळले गेले. आता आपण याच्यामध्ये हे घालून घेणार आहेत, साखर घालून घेणार आहेत. दूध उकळल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची. म्हणलं आता नवीन भांडं आणले म्हणलं त्याच्यावर पहिले सुरुवातीला काहीतरी गोडधोड करावं आणि नंतर मग त्याच्यात भाज्या वगैरे करता येतात. तर बघा, आता आपण साखर घालणार आहेत. तर तुम्ही तुमच्या गोडानुसार तुम्हाला हवं आहे तेवढं गोड तुम्ही साखर याच्यामध्ये घालू शकता. मी अर्धा लिटरच्या दुधामध्ये शेवया बनवते. तर बघा, मस्त आता साखर घालून घेतली आपण याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये घालू विलायची. विलायची मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली. बघा, मस्तपैकी त्याच्यात विलायची घालणार आहेत आपण. तर 3-4 विलायच्या मी ठेचून घेतल्या, म्हणजे कुटून घेतल्या होत्या खलबत्त्यामध्ये, त्याच्यात त्या आपण घातल्यात, कारण पावडर नाही आहे विलायचीचा. अशी ताजी ताजी विलायची कुटली ना अशी पॅकिंगमधली, तर भारी अजून भारी मस्त वास येतो त्याचा आणि भारी पण लागते याच्यामध्ये खायला शेवयामध्ये. आमच्या घरामध्ये सगळ्याला आवडतं शेवया. तुमच्या घरामध्ये कोणाकोणाला आवडतं तर कशा प्रकारे बनतात हे पण सांगा. तर बघा, मस्तपैकी कढई आहे, खूप छान आहे. याच्यामध्ये भाजी खिचडी सगळं करता येते आपल्याला. आणि याच्यावरली पण आहे, इंडेक्सवरली पण आणि गॅसवर पण चालते कढई. बघू शकता कशी आहे, सांगा, छान आहे का? तर आता हे बघा, मस्त शेवयाला याला दुधाला तर उकळी आलेली. आता आपण याच्यामध्ये शेवया घालून घेणार आहेत. आणि ह्या ज्या शेवया आहेत ना, ह्या गव्हाच्या आहेत, हे काही मैद्याच्या शेवया नाही आहेत, म्हणून याच्यामध्ये तर हे बघा, याच्यामध्ये मी शेवया घालून घेतल्या त्या. आणि ही जी शेवई ना थोडी शिजायला वेळ लागतो 5-10 मिनटं, म्हणून कमी गॅस करायचा आहे आणि थोडा वेळ ठेवायची आपल्याला ही शेवाई अशी शिजायला, कारण ती थोडीशी जास्त 5 मिनटं जास्त घेते. वेगळी शेवाई आपण मार्केटमधून जशा त्या बारीक शेवया आणतो तशी नाही आहे. ती टाकल्या टाकल्या दुधामध्ये लगेच शिजून येते, पण ही थोडीशी वेळ घेते, त्याच्यामुळे आपण याच्यावर थोडीशी झाकणी ठेवणार 5 मिनटं अशीच वाफेमध्ये आणि कमी गॅस करून आपल्याला शिजून घ्यायच्यात नंतर. आणि नंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि तूप घालायचं आहे आपल्याला. तर हे बघा, 5 मिनटं मी कमी गॅसवर ठेवलेल्या होत्या शेवया. आणि तुमच्या आशीर्वादाने माझे व्हिडिओ छान मस्त चांगले छान व्ह्यूज आलेले आहेत. आणि व्हिडिओ जर बघत असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा स्टेप बाय स्टेप, म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तर काही समजा आपण कसं बनवलं ते तर समजत नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर हे बघा, शेवई मस्त आता छान अशी हे झाली, शिजली. आपल्याला तर थोडं अजून तरी 5 मिनटं ठेवायचंच आहे वरती. आता आपण याच्यामध्ये तूप घालून घेऊ. खूप सारं तूप घालणार मी याच्यामध्ये, कारण छोट्या मुलांना पण छान असं तूप जर पोटात गेलं ना हेल्दी असते बघा. आता आपण याच्यामध्ये मोठं 2, आता हा मोठा चम्मच आहे तर पोह्याचे चम्मच 3-4 चम्मच आपण याच्यामध्ये तूप घातलेले. बघू शकता मस्त अगदी भारी. गव्हाच्या असल्यामुळे हेल्दी आहेत त्या, छोट्या मुलांना पण जमतात खायला. तर हे बघा, आता मस्तपैकी आता फुल गॅसवरती थोडंसं उकळून घ्यायचं आहे आपल्याला 5 मिनटं. आता आपण याच्यामध्ये घालू ड्रायफ्रूट्स. बघू शकता मस्त अगदी सकाळ सकाळचा हेल्दी नाश्ता आहे. आवडल्यास नक्की लाईक करायचं आहे. छान मस्त उकळ आली आहे त्याला. आणि घट्ट पण याच्यामध्ये शेवई टाकल्याच्या नंतर थोडंसं 5 मिनटं कमी गॅसवरती ठेवून झाकणी ठेवून कमी गॅसवरती ठेवायचं आहे आणि नंतर फुल गॅसवरती 5 मिनटं ठेवायचं आहे, कारण शेवई शिजल्याच्या नंतर नंतर त्याला बघा बघू शकता घट्टपणा येतो आहे. छान अशी शेवई तयार होणार आहे. बघू शकता मस्त हा भारी झाली एकदम. आता आपण याला उतरून घेऊ खाली. छान झाली, रेडी झालेली आहे. आता प्लेटमध्ये मी काढून घेते. तर बघा मस्त आता गॅस बंद केला आहे. शेवई बघा छानपैकी रेडी झाली आणि नवीन भांड्याचं पण उद्घाटन झालं आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, मी रेसिपी केलेली कशी वाटते ते नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि तुमच्याकडे कसं बनवतात तेही सांगायचं आहे. हे बघा मस्त छान असं मलाईदार दूध असल्यामुळे साईड साईडनं बघा खव्यासारखं कढईला छान प्रकारे असं मस्त चिटकले, ते पूर्णपणे काढून घेऊ आपण आणि प्लेटमध्ये काढून घेणार आहे आता एका. तर हे बघा छान अशा गोड शेवया रेडी झालेल्या आहेत, अगदी शिरखुरम्यासारख्या. तर बघू शकता मस्त. आता अजून थोडेसे वरून ड्रायफ्रूट्स टाकू आणि छान सकाळ सकाळचा नाश्ता मुलांना. तर आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.